झाडाणी प्रकरणात महावितरणाच्या कारभाराचा हरित न्यायालयात होणार पर्दाफाश, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांची माहिती. साताऱ्यातील सामाजिक माहिती अधिकार आणि पर्यावरण प्रेमी कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी उघडकीस आणलेले झाडाणी प्रकरण आता निर्णायक वळणावर आले आहे. एकीकडे या प्रकरणातील जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी यांच्यासह इतरांच्या जमीन धारणेबाबत अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे, तर दुसरीकडे हरित न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेची सुनावणीमध्ये महावितरण तसेच विविध विभागाने केलेल्या मेहरबानीचा पर्दाफाश होणार आहे. महाबळेश्वर तालुक्यातील झाडाणी गाव पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात येते. इथे बेकायदेशीररित्या जमीन खरेदी करून त्या ठिकाणी पर्यावरणीय कायद्यांचे उल्लंघन केल्याप्रकरणी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने स्वतःहून दखल घेत याचिका दाखल करत संबंधित अधिकाऱ्यांना नोटीस बजावली. तसेच बेकायदेशीररित्या जमीन खरेदी करणारे गुजरातचे जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी व त्यांचे कुटुंबीय आणि मित्र यांना दिलेल्या अनधिकृत वीज कनेक्शन बाबत धक्कादायक गोष्टी माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रांद्वारे समोर आल्या आहेत. पर्यावरणीय दृष्ट्या व वन्य प्राण्यांसाठी अत्यंत संवेदनशील असलेल्या या क्षेत्रात जिल्हाधिकारी तसेच वन विभाग यांच्या परवानगीशिवाय वीज पुरवठ्याची परवानगी कशी दिली हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांना माहिती अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रांनुसार महावितरण विभागाच्या दिनांक चौदा जून दोन हजार एकवीसच्या कार्यालयीन टिप्पणीत झाडाणी हे गाव अतिशय दुर्गम डोंगराळ भागात असून इथे घनदाट जंगल आहे. या भागात वीज पुरवठा करताना झाडांचा अडथळा निर्माण होऊ शकतो, म्हणून वन विभागाची परवानगी आवश्यक आहे. परंतु कार्यकारी अभियंता महावितरण यांनी अशी कोणतीही पूर्व परवानगी अथवा ना हरकत घेतली नाही. यामुळे पर्यावरणीय नियमांचे उल्लंघन झाले आहे. महावितरणचे कार्यकारी अभियंत्यांनी कायद्याची पायमल्ली करून वळवी यांना वीज कनेक्शन दिले आहे. एकीकडे सर्वसामान्य ग्राहकांना न भेटणारे अधीक्षक अभियंता, ठेकेदार धनिकांसाठी मात्र पायघड्या घालताना दिसत असल्याचे स्पष्ट होत आहे. बांधकाम करण्याची परवानगी नसताना देखील बेकायदेशीररित्या वीज कनेक्शन देण्यात आले. तसेच त्यासाठी झाडांची कत्तल करण्यात आली. कायद्याची पायमल्ली करून वळवी यांना वीज कनेक्शन देण्यात आले. एकीकडे महाराष्ट्रातील अनेक दुर्गम आदिवासी आणि वनवासी भागांना आजही वीज पुरवठा केला जात नाही, तर दुसरीकडे वळवी यांना दिलेले वीज कनेक्शन यावरून प्रशासनाकडून मिळणारी विशेष वागणूक दिसून येते. वन विभागाने वृक्षतोड झाली नाही, परवानगी देण्याचा प्रश्नच येत नाही. खोटा पंचनामा करून वळवी परिवाराला वाचवण्याचा उद्योग वन विभागाने केलेला आहे. महाबळेश्वर तालुक्यातील वन विभागाचे कारनामे लवकरच उघडकीस आणणार आहे.
या प्रकरणात प्रशासनाची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. तक्रारीनंतरही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. उलट या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांनी वळवी यांना मदत केल्याचे पुरावे समोर येत आहेत.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. ज महाबळेश्वर तालुक्यामधील झाडाणी या ठिकाणी चंद्र जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी आणि त्यांचे कुटुंबीय व मित्र यांनी सहाशे वीस एकरचा परिसर खरेदी केलेला आहे. याबाबतचं प्रकरण सध्या महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागात प्रलंबित असतानाच माहिती अधिकारामध्ये माहिती अशी आढळून आलेली आहे की महावितरण कंपनीने ज्यावेळेस विद्युत कनेक्शन जिल्हा नियोजन निधीतून दिलेलं होतं, ते विद्युत कनेक्शन देताना महावितरण कार्यालयाने चिप टिप्पणी केली होती सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसची. त्यामध्ये असं लिहिलं होतं की सदरची एस टी लाईनचा सर्वे हा कच्च्या रस्त्याच्या कडेने करण्यात आला आहे आणि सदरची लाईन ही डोंगर तसेच जंगलामधून जाते, त्यामुळे रोडचा अडथळा होऊ शकतो, वन विभागाची परवानगी घ्यावी लागेल, असं या टिप्पणीमध्ये स्वयंस्पष्ट असताना सुद्धा महावितरण कंपनीने वन विभागाची कोणतीही परवानगी न घेता लाईटचे पोल लावलेले आहेत, अनेक वृक्षतोड केले आहे. असं असताना स्वतःहून दाखल करून घेतलेल्या हरित न्यायालयाच्या केसमध्ये संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, महावितरणचे अधिकारी असतील, फॉरेस्टचे अधिकारी असतील, महा एम एस आर टी सीचे अधिकारी असतील, ते सर्व चंद्रकांत वळवी आणि त्याच्या कुटुंबियांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहे, तेवीस जानेवारीला उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. महावितरण कार्यालयाने जी वन विभागातून जाणारी लाईन आहे त्याला कुठल्याही प्रकारची वन विभागाची परमिशन न घेताच लाईटचे पोल लावलेले आहेत, त्यामुळे संबंधित उपकार्यकारी अभियंता आणि संबंधित ठेकेदार यांना निलंबित करावं. तसेच महा फॉरेस्ट विभागाला ज्यावेळेस आपण माहिती अधिकार माहिती मागवली त्यावेळेस जागेवर जाऊन पंचनामा करून आलेला आहे, कोणतीही लाईन फॉरेस्ट जागेतून गेलेली नाही असा खोटा पंचनामा करून त्यांनी हरित न्यायालयाला गंडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही सर्व बाब आता माहिती अधिकारात उघड झाल्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी, अन्यथा तेवीस जानेवारीला मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.